जय श्रीराम. शरणो शरणार्थी. समस्त महाराष्ट्रातील वीरशैव लिंगायत समाज बांधवांना आवाहन करतो, भक्तिस्थळापासून शक्तिस्थळापर्यंत चालणारा वीरशैव लिंगायत सन्मान यात्रेचा समारोप कार्यक्रम शक्तिस्थळ मंगळवेढा येथे संपन्न होत आहे. येत्या 7 ऑक्टोबर 2024 रोजी ठीक सायंकाळी 5 वाजता काशी विश्वनाथ मैदान, मंगळवेढा येथे भव्य दिव्य असे सन्मान यात्रेचा समारोप कार्यक्रम संपन्न होत आहेत. या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा प्रस्तुत उपमुख्यमंत्री, तरुण तडफदार भाजपाचे नेते श्रीयुत देवेंद्रजी फडणवीस साहेब येत आहे. आपणही यावं, मीही सुद्धा येत आहे. म्हणून समस्त वीरशैव लिंगायत बांधवांना आवाहन करतो, आपण सगळेजण मंगळवेढ्याला यावे असे आवाहन करतो. शरणो शरणार्थी. जय श्रीराम.